आहोत कुठून? Maurya exhibition CKP hall Thane मधून. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनल मध्ये मी सोनाली स्वागत करते. आज आपण nkt कॉलेजच्या शेजारी या ठिकाणी CKP hall आहे, या ठिकाणी Maurya exhibition सुरू आहे. तर आज आपण Maurya exhibition पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू या ठिकाणी, कोणकोणते स्टॉल या ठिकाणी आलेले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, हा स्टॉल नंबर D10, याच्यावरती देखील खूप छान छान डेकोरेटिव्ह आयटम्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अतिशय छान छान तोरण वगैरे आहेत फ्लॉवर्स मध्ये, आर्टिफिशियल फ्लॉवर्स या ठिकाणी उपयोग करून या ठिकाणी छान छान तोरण वगैरे बनवले जे आपण गणपती गौरासाठी या ठिकाणी युज करू शकतो.
मुखवटा आहे.
देवीचा मुखवटा ना, आणि कशापासून बनवलाय हा?
हा नारळाच्या किशीपासून बनवला.
अच्छा, आणि कितीला आहे हा?
हा 500.
500 रुपये ना. अच्छा, आणि हा समोरचा गणपती दिसतोय तो छान आहे.
हे ऑर्डर प्रमाणे बनवून भेटेल.
ऑर्डर प्रमाणे. अच्छा, आणि हे समोरचे आहे ते सूर्यदेव आहेत का? अच्छा, आणि याच्यामध्ये साईज वगैरे आहे ना?
ही एक साईज आहे.
अच्छा, सूर्यदेवामध्ये ही एक साईज आहे ना, आणि गणपतीमध्ये एकच साईज आहे.
ही मोठी आहे, याच्यापेक्षा लहान अजून एक छोटी साईज आहे सूर्य.
अच्छा, प्राइस काय याची?
ह्याची प्राइस 500.
अच्छा, 500 रुपये. आणि छोटा सूर्य आहे ते
हा 350.
350.
ओंकार विलास वगैरे. आमच्याकडे आज ज्वारीचे, बाजरीचे आणि नाचणीचे चिवडे आहेत, जे पूर्णपणे रोस्टेड आहे. त्याच्यामध्ये जी शेव आहे ना, ती सुद्धा मूग डाळीची आहे, जेणेकरून ऍसिडिटीचा त्रास होत नाही. आणि आपल्याकडे अजून व्हरायटीज आहेत, जसे की चीज बॉल आहे, ज्वारीचे, ज्वारी मेक्सिकन बॉल आहेत, परत नाचणीमध्ये लेमन बॉल सुद्धा आहे. आणि आपल्याकडे एक स्पेशल फ्लेवर आलेला आहे, म्हणजे ज्वारीचा पुदिना फ्लेवर. म्हणजे खूपसे असे फ्लेवर्स आहेत आणि सर्व व्हरायटीज आहेत.
आणि आपल्याकडे स्टार्टिंग काय आहे आपल्याकडे प्रत्येक याच्यामध्ये?
हे बॉल्स मध्ये बघायला गेलं तर 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे पॅकेट आणि आपल्याकडे भेल 120 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि एकदम उत्तम, संध्याकाळी ऑइली काही खाण्यापेक्षा ना मॅम, हे खाल्ल्याने आपल्याला भूक हे होते आणि आपल्याला क्रेविंग जी असते काहीतरी चटपटा खाण्याची, ती याच्याने भागून जाते.
अच्छा,
लेट नाईट आपण हे करतो, लेट नाईट आपण काय खातो, त्याचे हे खाल्ल्याने आपल्याला ऍसिडिटी सुद्धा होत नाही.
काय हॅलो.
फ्रेंड्स, माझं नमस्कार. माझं नाव अनिता. माझ्या ब्रँडचं नाव आहे राधनी एक्सक्लुझिव्हली हँडक्राफ्टेड. हे आपण बघत असाल की ज्वेलरी आहे, एक्सक्लुझिव्ह हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे. ह्याच्यामध्ये बघितलं तर आपलं हे देवीचं पेंडंट आहे. ह्याच्यासाठी तुम्ही बुकिंग ऑर्डर करू शकता. हँड पेंटेड मध्ये सुद्धा तुम्हाला देवीचा नेकलेस मिळेल. त्याचबरोबर आपल्याकडे जूट ज्वेलरी आहे, मोरपिसासाठी ज्वेलरी आहे, त्याचबरोबर क्ले ज्वेलरी आहे. चोळी खणाचे हे डिफरंट युनिक पॅटर्न इथे मिळतील तुम्हाला. ही ब्रास ज्वेलरी आहे, तुम्हाला ऍज वेल एज गोल्डन आणि वेस्टर्न, इंडो वेस्टर्न वर दोन्ही जाणारी. त्याच पद्धतीने हा युनिक पॅटर्न आहे चोळी खणाचा. हाही तुम्ही इथे बघू शकताय.
येस, आणि मी पण पहिल्यांदाच हा युनिक पॅटर्न पाहिलेला आहे तुमच्या त्या स्टॉलवर.
येस, आणि हा दोन्ही साईडने घालू शकता तुम्ही, म्हणजे अगदी तुम्ही हिरकल साडीवर, प्लेन साडीवर घालणार असाल तर या पद्धतीने घालू शकता.
त्यामुळे छान वाटतंय. अरे वा,
समजा तुम्हाला कुर्ती किंवा व्हाईट टॉप वगैरे शर्ट वरती सुद्धा घालायचं असेल तर तुम्ही या साईडने घालू शकता. त्याच्यामध्ये कलर व्हेरिएशन ऑप्शन मिळू शकतात तुम्हाला.
अच्छा, कलर्स वगैरे आहे याच्यामध्ये.
येस.
हा एक ना लक्ष्मी मध्ये.
हो, ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं आहे त्याच्यामध्ये कॉइन.
अच्छा,
त्याच पद्धतीने आता तुम्ही बघत असाल की मी जशी घातलेली आहे त्याच पद्धतीने हेही आपल्याकडे नवीन पॅटर्न उपलब्ध झालेला आहे.
मोत्याच्या दागिन्यांमध्ये आपण पाहिलेत, आता आपण ब्रास मध्ये पण पाहतोय.
येस, हे आपण प्युअरली आपण ब्रास मध्ये आपण डिझाईन करत आहोत. हे सगळे युनिक पॅटर्न्स आहेत आणि हे कम्प्लिटली हँडक्राफ्टेड पॅटर्न्स आहेत. त्याच पद्धतीने चोळी खणामध्ये तुम्हाला अजून एक डिफरंट डिझाईन दाखवते, ती म्हणजे हे चोळीचं खण वापरून केलेलं ही डिझाईन आहे.
अरे वा, सुरेख आहे हा.
आपण बघू शकता ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील तुम्ही मला. त्याच्यात माझ्याकडे ब्रास ज्वेलरीमध्ये स्टार्टिंग आपल्याला 350-400 पासून सुरू होते. चोळी खणाच्या मध्ये आपल्याला बघायचं असेल तर 600च्या पासून रेंज सुरू होते, कारण की आपण मटेरियल क्वालिटी मटेरियल वापरतो. MDF वरती आपण हे कास्टिंग करून आपण इथे डिझाईन्स बनवतो.
अच्छा, या ठिकाणी बघा ट्रायप्लाय हनीकॉम मध्ये या ठिकाणी तुम्हाला 50% डिस्काउंट मिळणार आहे या भांड्यांवरती. या ठिकाणी बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे डोस्यांसाठी वगैरे लागतात. या ठिकाणी कढई तुम्हाला पाहायला मिळेल, पॅन या ठिकाणी वेगवेगळे पाहायला मिळतील आणि अतिशय सुंदर या ठिकाणी कुकर वगैरे पण पाहायला मिळतील. तर हे या सगळ्यावरती 50% डिस्काउंट आहे. हा स्टॉल तुम्हाला स्टेजवरती पाहायला मिळेल. या ठिकाणी बघू शकता अतिशय सुंदर या ठिकाणी खूप छान छान भांडी या ठिकाणी आलेली आहेत. याच्यावरती ट्रायप्लाय स्टील, त्याच्यावरती 50% डिस्काउंट या ठिकाणी चालू आहे. हॅलो,
हाय, माझं नाव विभावरी घरत आहे. माझं ब्रँडचं नाव आहे थ्रेड आर्ट. आम्ही स्टॉल लावला आहे सीकेपी ठाण्यामध्ये, सीकेपी हॉलमध्ये D7 माझा स्टॉल नंबर आहे. आणि आम्ही सगळे जे आहेत हँडमेड प्रोडक्ट्स बनवतो. Handmade in the sense thread art मध्ये सगळं भेटेल. क्रॉशेटनी बनवलेले सनफ्लावर्स बॅग आहेत, फ्रूट थीम प्लेसमॅट्स आहेत, कोस्टर्स आहेत, इथे मोबाईल बॅग्स, फ्लावर्स, क्रॉशेटनी बनवलेले असे फ्लावर्स आहेत.
आवाज पण खूप छान आहे, ऍक्च्युअली रिअल वाटतंय ते.
Thank you.
मस्तच आहे. याच्यामध्ये कलर वगैरे भेटतात?
हो, इकडे कलर्स आहेत. हे बघा, इथे सनफ्लॉवर्स आहेत, इथे रोजेस आहेत, ट्युलिप आहेत, लिली फ्लावर्स आहेत आणि इथे बोज आहेत, कीचेन, हेअरबँड आहेत, डॉल आहे, किटी सारखं आहे अँड क्लिप्स आहेत.
मस्त असते डॉल. क्लिप्स पण मिळतात.
550.
अच्छा, हे समोरचं काय आहे?
हे क्लिप आहे.
अच्छा, आणि किचन्स वगैरे आहेत ना वेगवेगळे?
येस, कीचेन्स वगैरे पण आहेत वेगवेगळे.
अच्छा, हे आपलं सिंगल मिळणार की असं म्हणजे?
इव्हिल आयचं आहे, असं वेगवेगळे आहे. सिंगल पण भेटतं आणि असं तुम्हाला बुके पण बनवून.
Maurya exhibition मध्ये या ठिकाणी A10 म्हणजे 10 नंबरचा हा स्टॉल आहे. या ठिकाणी खूप छान छान अशा खाण्यामध्ये तुम्हाला तोरण पाहायला मिळतील. आता गणपती वगैरे येते तर त्याच्यासाठी देखील खूप छान छान त्यांच्याकडे आपल्याला वस्तू पाहायला मिळतील, तर त्या आपण पाहूया.
हा पंचधातूचा दिवा आहे, वास्तुशास्त्रानुसार बनवलेला आहे.
पंचधातूमध्ये.
हो, रक्षाबंधन गिफ्ट साठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
अच्छा, हा यूज कसा करायचा?
हे श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, महागणपती आहे. कापूर लावण्यासाठी हवन पात्र दिलंय. त्यासोबत 50 ग्रॅम भीमसेनी कापूर दिलाय.
अरे वा.
ट्रेडिशनल दिवा दिलाय. तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता. आतली जी जागा दिली ती पंचतारांकित आहे. इथे दिवा लावायचा आहे, वाटी ठेवून त्यावर कापराची वडी ठेवायची.
आतमध्ये. अच्छा, म्हणजे 2 in 1.
हो.
अच्छा, याच्यामध्ये कलर आहेत का?
हो, कलर ऑप्शन आहे.
अच्छा, या ठिकाणी बघा त्याच्यामध्ये.
दीप आहे, हा सुवर्ण दीप आहे स्वामी भक्तांसाठी.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये नाव पण देखील, नाव पण आहेत का?
हो, यामध्ये स्वामींची प्रतिमा आहे आणि स्वामींच्या पादुका आहे.
अरे वा. अच्छा, आणि हा जो समोरचा आहे तो?
त्यावर गणपती आणि कुबेर यंत्र आहे.
अच्छा, तो कितीला आहे? कितीला आहे हा?
सुवर्णदीप आहे 1500 रुपयाला आणि स्वामी दीप आहे 1851 रुपयाला. हा आपण एक्झिबिशनचा ऑफर प्राइस आहे.
शुभ गणपती दिसतोय, शुभलाभ वगैरे असे छान छान या ठिकाणी बघा प्रिंट देखील आहेत, ओम वगैरे सरस्वतीचा आहे. तर हे कितीला मिळेल आपल्याला?
हे 1500 रुपयाला.
1500. अच्छा, आणि साईज सेमच आहे की अजून वेगळे आहेत?
हो, साईज सेमच आहे.
एकच आहे ना?
हो.
अच्छा, आणि याच्यामध्ये कलर वगैरे?
त्याचप्रमाणे असे कमळ आसन आहेत आपल्याकडे. अगदी गणपती बसेल अशी मोठी साईज देखील आहे आपल्याकडे कमळ आसन मध्ये.
अच्छा, याच्यामध्ये साईज पण आहे मोठी.
हो. त्याचप्रमाणे केळीचे खांब स्टँड देखील आहे. सत्यनारायण पूजेसाठी आपल्याला लागतात, तर ते केळीचे खांब स्टँड देखील आहेत. नमस्कार, मी अश्विनी चिंतामणी कलेक्शन कल्याणहून आली आहे आणि आहे तर माझ्याकडे खणामध्ये आणि पैठणीमध्ये गणपतीसाठी छान छान डेकोरेशन्स आहेत.
अरे वा.
हे खणामध्ये बॅकड्रॉप आहे, ते 36 बाय 40 इंच आहे.
जरा परत गणपती अथर्वशीष. अरे वा.
लहान मुलांना आपण वाचण्यासाठी देऊ शकतो रोजच्या पठणासाठी.
आणि साईज पण छोटी आहे ना, आपण पर्स मध्ये वगैरे पण ती कॅरी करू शकतो.
हो, पर्स मध्ये पण कॅरी करू शकतो.
कितीला आहे ती?
150 रुपये.
150 रुपयाला.
त्याचप्रमाणे फ्रीज मॅग्नेट मध्ये भरपूर व्हरायटी आहे.
अच्छा, आणि हे समोरचं काय आहे?
ते पैठणीची थाली आहे रक्षाबंधनासाठी.
पैठणीमध्ये. अच्छा, हे हळदी कुंकासाठी आहे ना?
हो,
कितीला आहे ती?
ते 650 रुपयाला.
650. अच्छा,
त्याचप्रमाणे चौरंगाचे कव्हर आहेत
हे पहा आपल्या चौरंगासाठी या ठिकाणी खूप छान छान असे कवर आलेले आहेत.
आणि पैठणीच्या टोप्या देखील आहेत.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये काय रेंज चालू आहे?
350, 450.
अच्छा, आणि तोरण पण येतात तुमच्याकडे?
हो, खणामध्ये पण तोरण आहेत, नैवेद्याचं पान आहे, पैठणीमध्ये पण नैवेद्याचं पान आहे.
छान पैठणीमध्ये त्याच्यामध्ये एकच मिनिट डिझाईन दाखवते जरा.
त्याच्यानंतर गणपती. हे बघ,
प्रभावळ म्हणतात याला. ऍक्च्युली गजरा वेगळा आणि प्रभावळ वेगळा का?
वेगळा प्रभावळ वेगळी. हा,
अच्छा, या ठिकाणी बघा असे प्रभावळ आपण गौराईच्या पाठीमागे असं ठेवू शकतो, जसं की मॅमने दाखवलं. त्याच्यामध्ये डिझाईन्स बघा या कितीला आहेत या?
हे 120 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, आणि छोट्या ठिकाणी स्टेज वरती अतिशय छान स्टॉल या ठिकाणी आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. या स्टॉलचा नंबर आहे J2. तर याच्यावरती खूप छान छान या ठिकाणी बघू शकता गणपती गौरीच्या डेकोरेशनसाठी खूप छान छान आयटम्स आलेले आहेत. आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडून.
गणपतीसाठी स्पेशल आम्ही बॅकड्रॉप वगैरे सगळं घेऊन आलेलो आहोत, तसेच रांगोळ्या घेऊन आलेलो आहोत. हे समय हे तुलसी वृंदावन आहे.
हे तुळशी वृंदावन पण दिसते ना, खूप छान, खूप छान वाटतं तुळशी वृंदावन डेकोरेशन साठी वगैरे.
हा, खूप सुंदर आहे ह्या बघा अशा.
रांगोळी आहेत या ठिकाणी.
त्याच्यानंतर असे गौरीसाठी गळ्यातले वगैरे टिकल्या वगैरे पण आणलेले आहेत.
अच्छा, हे काय आहे समोर?
तशी देवाऱ्याच्या पुढे रांगोळी पट्टी आहे ही.
अच्छा, कशामध्ये ती?
ही वुडन मध्ये आहे.
वुडन मध्ये. आणि हे समोरचे काय दिसतंय?
ही प्रभावळ आहे. ही तुम्ही गौरीच्या पाठीमागे केसाला अशी लावू शकता.
प्रभावळ.
ह्याच्यामध्ये पण पॅटर्न साईज वाईज आहे. ते कमळाची पानं सुद्धा अशी साईज वाईज आहेत छोटी. आता हे जरी वर्क मध्ये आहेत रांगोळीचे पॅचेस. हे पण तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे ऍडजस्ट करू शकता.
हे कमळ आहे ना, कमळाचं पान आहे ऍक्च्युली हे.
हा,
या ठिकाणी हे कमळाचं पान आहे आणि याच्यावरती अच्छा बॅकग्राऊंडला.
त्याच्यावरती हे ठेवा. हे तुम्ही बॅकड्रॉपला सुद्धा युज करू शकता. जर तुम्ही हा असा आहे ना, ह्याच्यामध्ये असं लावून नंतर मध्ये पॅच वगैरे लावून पण करू शकता.
अच्छा, आणि याच्यावर ही रांगोळी वगैरे पॅचेस आहेत ना याच्यावर, हे पॅचेस सगळं तुम्ही रांगोळी म्हणजे आपण डिझाईन वगैरे करू शकतो याचे पॅचेस वगैरे देत.
ही रांगोळी असं केस पण नाही होते, संपले.
कितीला आहे हे?
हे 500.
500 ना?
ते हे कितीच आहे दीपा? दीपा हळू कितीच आहे?
150. आणि गजरे वगैरे आहेत ते?
गजरे 60 रुपयापासून स्टार्ट आहेत आमच्याकडे.
अच्छा,
सोलापूरमध्ये कंठ्या आहेत.
या कंठ्या आहेत ना, मोरपिसामध्ये, आर्टिफिशियल फ्लॉवर्स मध्ये वगैरे बघा या ठिकाणी कंठे वगैरे आहेत.
हे बघ गणपतीसाठी.
या ठिकाणी मोगऱ्यामध्ये बघा कंठीमाळ तुम्हाला पाहायला दिसेल
त्याच्यानंतर समई पट्ट्या आहेत समईला लावायला.
समईसाठी. अच्छा, ही बघा मोगऱ्यामध्ये अशी कंठीमाळ वगैरे आहे. ही कितीला आहे?
कुठली?
ही
ही 380.
380. अच्छा, हा स्टॉल नंबर तुम्हाला A8 या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी खूप छान छान असं खणाच्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. जसं की ही प्लेट दिसते आपल्याला समोर, रक्षाबंधनासाठी खूप छान वाटते. या ठिकाणी फ्लॉवर्स वगैरे आहेत. या ठिकाणी हळदी कुंकू तांदूळ याच्यासाठी असे छोटे छोट्या वाट्या दिल्यात आणि हे तोरण वगैरे आहे.
फिश मॅग्नेट्स आहे, मॅग्नेट्स आहे, हो, कलर ऑप्शन आहे.
त्या तोरणामध्ये कलर वगैरे आहेत का?
ते ना शुभलाभ आहे.
कलर ऑप्शन आहे.
हे वेगवेगळे आहे. हे 150 आहे, हँड पेंटेड आहे. हे पण फॅब्रिक वर केलेलं शुभलाभ हँगिंग.
आणि हे काय आहे?
अच्छा, फॅब्रिक वर्क. याच्यामध्ये हे पण असतील, इयरिंग्स पण असतील ना? अरे वा, छान आहे.
हा.
त्या ठिकाणी बघा, हे इयरिंग्स आहेत याच्यावरच्या. पेंडंट वगैरे खूप छान तयार केले त्यांनी. घुंगरू आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये कलर वगैरे असतील ना?
कलर ऑप्शन्स आहेत.
अच्छा, किती आहे हे संपूर्ण हे पॅकेट?
ही पूर्ण 2750 ही आहे.
2750.
हे पूर्ण.
ठिकाणी बघा, लहान मुलांचे खूप छान टॉईज देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. अतिशय छान छान टॉईज या ठिकाणी आलेले आहेत.